नाशिक शहरातील नामवंत शैक्षणिक संस्था गोखले एज्युकेशन सोसायटीच्या S M R K B K A K महिला महाविद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त एकवीस डिसेंबर ते तेवीस डिसेंबरपर्यंत विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून या महोत्सवाच्या निमित्ताने क्रीडा स्पर्धा, मिस मॅच डे, पाककला स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, road day, Miss S M R K सौंदर्य स्पर्धा अशा विविधांगी स्पर्धेच्या माध्यमातून अष्टपैलू व्यक्तिमत्व महिला घडविण्यासाठी या महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. संस्थेच्या विभागीय सचिव प्राचार्य डॉक्टर दीप्ती देशपांडे, उपप्राचार्य प्राध्यापक साधना देशमुख यांच्यासह एस एम आर के व बी के ए के महिला महाविद्यालयाचे सर्व प्राचार्य, शिक्षक, शिक्षिका यांच्या अथक प्रयत्नातून हा महोत्सव साजरा करण्यात येतो. आज महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी पाककला स्पर्धा, मेहंदी स्पर्धा व रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धांच्या परीक्षक म्हणून विविध कलेत पारंगत असलेल्या तसेच आंतरराष्ट्रीय देशात सौंदर्यशास्त्राची कला पोहोचविणाऱ्या ब्लॉसमन ब्युटी पार्लरच्या संचालिका भारती जाधव यांनी काम पाहिले. एस एम आर केच्या महोत्सवानिमित्ताने विविध स्पर्धाविषयी अधिक माहिती प्राचार्य डॉक्टर दीप्ती देशपांडे यांनी दिली.
कॉम्पिटिशन्स ठेवून वीस एकवीस तारखा या साजऱ्या करत आहोत. इथे अभिनव मुली उपक्रम करताना आम्हाला दिसत आहे. वेगवेगळे डे सुद्धा इथे सेलिब्रेट होत आहे. आता उद्याच्याला बावीस तारखेला माजी विद्यार्थिनींनी आजी विद्यार्थिनींसाठी गरब्याचं आयोजन केलेलं आहे आणि तत्पूर्वी सकाळी साधारण साडेदहा ते बारा या दरम्यान माननीय श्री इरफान खान हे अतिशय गाजलेले जे अभिनेता आहेत, हे आमच्याकडे प्रमुख पाहुणे म्हणून येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते आमचं ॲन्युअल स्पोर्ट्स प्राईज डिस्ट्रीब्युशन हे उद्या सकाळी होणार आहे.
आपल्या महाविद्यालयाचा महोत्सव म्हणजे विद्यार्थिनीचा अत्यंत आवडता उत्सव. या महोत्सवात विद्यार्थिनीही अत्यंत मेहनत घेत या स्पर्धेत भाग घेऊन आपल्या कलागुणांना व्यासपीठावर आणतात आणि या एकापेक्षा एक कुशल अशा विद्यार्थी स्पर्धकांमधून सर्वात बेस्ट स्पर्धक निवडणं खूप कठीण होत असतं, असे परीक्षक भारती जाधव यांनी यावेळी सांगितले.
अतिशय छान वाटलं. मुलींनी मेकअप कॉम्पिटिशनमध्ये पार्ट घेतला होता. खूप सुंदर त्यांनी मेकअप केला. एक्सपिरियन्स म्हणजे त्यांची सुबकता, आकर्षकता, प्रेझेंटेशन अतिशय सुंदर होतं. प्रयत्न देखील काही जणांचा खूप छान होता. आणि मेहंदी कॉम्पिटिशन ही पण अतिशय सुंदर झाली. सुरेख प्रयत्न आणि खूप छान डिझाईन्स त्यांनी काढल्या. प्रेझेंटेशन उत्कृष्ट होतं आणि त्यांना जज करणं करताना मला थोडंसं हे झालं की मी जज करणं मला जरा डिफिकल्ट गेलं, म्हणजे सगळ्यांच्याच डिझाईन इतक्या सुंदर होत्या. Thank you.
आजच्या पाककला, मेहंदी स्पर्धा व रांगोळी स्पर्धेत सर्वोत्कृष्ट स्पर्धकांना मानचिन्हासह प्रशस्तीपत्राचं प्राचार्य डॉक्टर दीप्ती देशपांडे व परीक्षक भारती जाधव यांच्या हस्ते देण्यात आले. तसेच परीक्षक भारती जाधव व प्राचार्य दीप्ती देशपांडे यांचा वृक्षारोप देऊन यावेळी आयोजकांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. स्पर्धेतील उत्कृष्ट ठरलेल्या विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त केले.
S M R K College मला ही अपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल की I can take part, I can participate in the Chef competition. I'm from bakery, so I, I love ki my first try and I made a cake. So thank you, and thank you my uh, Vaishali Chaudhary ma'am. She actually helped me get into this. If she had not forced me to get here, I wouldn't have done anything here. So thank you, ma'am.
आंतरराष्ट्रीय स्तरावर महिलांच्या दैदिप्यमान कारकिर्दी घडत असताना विद्यार्थिनींचे अष्टपैलू व्यक्तिमत्व घडविणाऱ्या या महोत्सवातून नाशिक शहराचा सन्मान वाढविणारे व्यक्तिमत्व घडणार हे मात्र नक्की. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare Sandeep Pawar, Nashik.